नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अमूल्य अभिप्राय द्या आणि अजून कोणता अभंग, ओवी किंवा संतविचार ऐकायचा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. संतांची संतवाणीला सबस्क्राईब करा आणि हे आपण लोककल्याणासाठी करत असल्याने आमच्या आध्यात्मिक प्रवासात आमच्यासोबत चला. संत सोपानदेवांचा हा अभंग नामस्मरणाचे महत्त्व आणि भक्तीची शक्ती अत्यंत रसाळ भाषेत विशद करतो. प्रथम चरण, ईश्वरी दर्शनासाठी पुण्याची आवश्यकता. चिदानंद रूप पहावया डोळुले, पुण्य असावे जवळे, येही मेळी. चिदानंद रूप हा शब्द चित, चैतन्य आणि आनंद यांपासून बनला आहे. परमेश्वर केवळ प्रकाशमान नाही, तर तो आनंदाचा महासागर आहे. असा आनंद जो कधीही संपत नाही. पहावया डोळुले. इथे डोळे म्हणजे केवळ मांसाचे डोळे नव्हेत, तर अंतर्चक्षू किंवा ज्ञानदृष्टी अभिप्रेत आहे. ज्याप्रमाणे काचेवर धूळ असेल तर पलीकडचे दिसत नाही, तसे मनावर मायेचे पटल असेल तर ते रूप दिसत नाही. पुण्य असावे जवळे. सोपानदेव म्हणतात की ते रूप पाहण्यासाठी गाठीशी पुण्याची शिदोरी हवी. हे पुण्य म्हणजे केवळ दानधर्म नव्हे, तर मागील जन्मीचे संस्कार आणि या जन्मीची सात्विकता होय. येही मेळी याचा अर्थ याच वेळी किंवा याच देही. भावार्थ, परमात्मा हा चित्त, चैतन्य आणि आनंद यांचे स्वरूप आहे. तो डोळ्यांना दिसत नाही, कारण आपले डोळे भौतिक गोष्टी पाहण्याचे सरावलेले असतात. त्या चैतन्याचा साक्षात्कार होण्यासाठी केवळ डोळे असून चालत नाही, तर अंतःकरणात साठवलेले पुण्य फळाला यावे लागते. येही मेळी म्हणजे याच जन्मात, याच देहात तो अनुभव येण्यासाठी पूर्वसुकृताची जोड लागते. उदाहरण, ज्याप्रमाणे रेडिओवर गाणे ऐकण्यासाठी योग्य फ्रिक्वेन्सी ट्यून करावी लागते, त्याप्रमाणे ईश्वराचा आनंद अनुभवण्यासाठी आपल्या मनाला पुण्याच्या लहरीवर ट्यून करावे लागते. जसे दुधामध्ये तूप असते, पण ते साध्या डोळ्यांनी दिसत नाही. ते पाहण्यासाठी दूध तापवणे, विरजण लावणे आणि घुसळणे हे पुण्यकर्म करावे लागते. तेव्हाच तुपाचे, चिदानंदाचे दर्शन होते. तसेच संतांच्या संगतीत राहून जेव्हा आपले अंतःकरण शुद्ध होते, तेव्हाच आपल्याला त्या आनंदाचा अनुभव येतो. द्वितीय चरण, नामस्मरणाची सुलभता. नाम मार्ग सोपा. राम नाम उच्चार तरेल संसार, येका नमे. नाममार्ग सोपा. योगाभ्यास, यज्ञ किंवा कठीण तपश्चर्या प्रत्येकाला जमेलच असे नाही, पण नाम घेणे कोणालाही, कुठेही आणि कधीही शक्य आहे. हा सर्वात लोकशाहीवादी मार्ग आहे. तरेल संसार. संसार म्हणजे केवळ कुटुंब नव्हे, तर जन्ममरणाचे चक्र. एक नाम म्हणजे केवळ ओठांनी घेतलेले नाव नव्हे, तर ते पूर्ण श्रद्धेने घेतलेले एक नावही मोक्ष देण्यास पुरेसे आहे. भावार्थ, ईश्वर प्राप्तीसाठी यज्ञ, याग, कडक तपश्चर्या किंवा कठीण योगाभ्यासाची गरज नाही. कलियुगात नाम हा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. राम या शब्दाचा उच्चार केवळ ओठांनी नाही, तर हृदयापासून केल्यास हा दुस्तर संसार, जन्ममरणाचे फेरे एका क्षणात पार करता येतो. नामात संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती सामावलेली आहे. उदाहरण, ज्याप्रमाणे एक छोटीशी नाव होडी अथांग समुद्र पार करून नेते, त्याचप्रमाणे राम हे दोन अक्षरी नाव भवसागर पार करून नेणारी नौका आहे. एखादा मोठा समुद्र पार करायला जहाजाची गरज लागते, पण नामाचे जहाज इतके समर्थ आहे की ते भवसागर पार करायला विनामूल्य मदत करते. जसे अग्नीचा एक छोटासा कण कापसाचा मोठा ढिगारा जाळून खाक करतो, तसे एक रामनाम अनेक जन्मांची पापं नष्ट करते.
तृतीय चरण, नामाची शक्ती आणि उद्धार. गणिका उतरले, विमान पयाले, राम म्हणता नुरले, विष्णू लोका. गणिका पिंगला नावाची गणिका किंवा अन्य पौराणिक दाखल्यानुसार जिचे आयुष्य पापाचरणात गेले होते, तिने केवळ पोपटाच्या निमित्ताने राम नाव घेतले आणि तिचा उद्धार झाला. विमान पयाले हे प्रतिकात्मक आहे. जेव्हा चित्त शुद्ध होते तेव्हा जीवात्म्याला उच्च गती प्राप्त होते. नुरले, नामाच्या ताकदीमुळे तिचे संचित पाप उरले नाही, ती थेट विष्णुपदाला परमशांतीला प्राप्त झाली. भावार्थ, भक्तीमध्ये जात, धर्म किंवा चारित्र्याचा अहंकार नसतो. ज्या गणिकेने पिंगला किंवा पिसाळलेली स्त्री केवळ पोपटाकडून ऐकून राम नाम घेतले, तिचे सर्व दोष जळून गेले. तिची भक्ती इतकी श्रेष्ठ ठरली की तिला न्यायला प्रत्यक्ष वैकुंठातून विमान आले. नुरले म्हणजे तिचे अस्तित्व ईश्वरात विलीन झाले. उदाहरण, ज्याप्रमाणे कापसाच्या मोठ्या ढिगाऱ्याला जाळण्यासाठी एक छोटीशी ठिणगी पुरेशी असते, तसे हजारो वर्षांच्या पापांना जाळून टाकण्यासाठी ईश्वराचे एक नाव समर्थ आहे. वाल्या कोळ्याने मरामरा म्हणता म्हणता राम नामाचा जप केला आणि तो वाल्मिकी ऋषी झाला. गणिकेचे उदाहरण हेच सांगते की तुम्ही भूतकाळात काय होता यापेक्षा वर्तमानात तुम्ही देवाचे नाव किती आर्ततेने घेता याला महत्त्व आहे. चतुर्थ चरण, ऋषीमुनीची अवस्था. सनकादिक सर्वनित्य रंगलहरी वैकुंठा भीतरी वासल्या. सनकादिक सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र, हे ज्ञानाचे प्रतीक आहेत. रंगलहरी, ते नेहमी ईश्वरी प्रेमाच्या लहरीत धुंदीत असतात. नामस्मरणामुळे त्यांना बाह्य जगाचा विसर पडला आहे. वैकुंठाभितरी, वैकुंठ म्हणजे अशी जागा जिथे कुंठा, मर्यादा किंवा अडथळा नाही, ते सदैव ईश्वराच्या सान्निध्यात राहतात. भावार्थ, सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार हे ब्रह्माचे मानसपुत्र कायम विदेही अवस्थेत असतात. ते सतत भगवंताच्या नामाच्या रंगलहरीत आनंदात मग्न असतात. त्यांना बाहेरच्या जगाचे भान नसते, कारण त्यांचे मन सदैव वैकुंठात भगवंताच्या चरणापाशी असते. उदाहरण, ज्याप्रमाणे मासा पाण्यात राहून पाण्याचाच आनंद घेतो, तसे भक्त ईश्वरी नामाच्या आनंदातच विरघळून जातात. जसे मासा पाण्यात असूनही पाण्याला विसरत नाही, तसे हे महात्मे संसारात असूनही त्यांचे चित्त सदैव ईश्वराच्या आनंदलहरीत तरंगत असते. नामामुळे त्यांना वैकुंठाचा अनुभव भूलोकावरच येतो. पंचम चरण, शरणागताचा सांभाळ. प्रल्हाद परीक्षिती बळीचक्रवर्ती तयासी श्रीपती रक्षक सदा. रक्षक सदान प्रल्हादाला अग्नीतून वाचवले, परीक्षितीला गर्भात वाचवले आणि बळीराजाच्या दाराशी स्वतः भगवान वामन उभे राहिले. तात्पर्य, जे अनन्यभावे नामाचा आश्रय घेतात त्यांच्या योगक्षेमाची जबाबदारी प्रत्यक्ष श्रीपती विष्णू घेतो. भक्ताला संरक्षणाची चिंता करण्याची गरज उरत नाही. भावार्थ, ज्यांनी नामाचा आश्रय घेतला त्यांचे रक्षण करण्याची जबाबदारी स्वतः भगवंत श्रीपती घेतात. प्रल्हादासाठी देवाने खांबातून अवतार घेतला, परीक्षितीला गर्भात वाचवले आणि बळीराजाच्या दारात देव स्वतः द्वारपाळ होऊन उभा राहिला. हे सर्व नामाचे आणि शरणागतीचे फळ आहे. उदाहरण, ज्याप्रमाणे लहान बाळाला स्वतःच्या संरक्षणाची काळजी नसते, कारण त्याला माहीत असते की आई जवळ आहे, तसा विश्वास नाम घेणाऱ्या भक्ताला असतो. ज्याप्रमाणे आई आपल्या लहान बाळाची काळजी घेण्यासाठी सर्व कामे सोडून धावून येते, त्याचप्रमाणे नामाचा जप करणाऱ्या भक्तावर जेव्हा संकट येते तेव्हा देव स्वतः त्याचे कवच बनतो.
षष्ठ चरण, नामाचे फळ सद्गुण प्राप्ती. सोपान म्हणे नाम शांती दया क्षमा करुणा कारुण्य हा नेमा नित्य तया जवळ. शांती, दया, क्षमा. सोपानदेव सांगतात की केवळ देवाचे नाव घेतल्याने देव भेटतो असे नाही, तर मनुष्याचा स्वभाव बदलतो. नाम घेणाऱ्याच्या जीवनात आपोआप शांती येते, इतरांबद्दल दया निर्माण होते आणि तो क्षमाशील बनतो. नेमा हा त्याचा नियमच बनून जातो. त्याला हे गुण मुद्दाम धारण करावे लागत नाहीत, तर ते नामाच्या प्रसादाने सहज येतात. नित्य तयाजवळ असे दिव्य गुण आणि साक्षात परमेश्वर अशा भक्ताच्या जवळ सदैव वास्तव्यास असतात. भावार्थ. संत सोपानदेव म्हणतात, जो मनुष्य नित्य नियमाने नेमाने नाम घेतो त्याच्याकडे केवळ देवच येत नाही, तर शांती, दया, क्षमा आणि करुणा हे दैवी गुण आपोआप चालत येतात. नाम घेणारा माणूस क्रूर किंवा अशांत राहूच शकत नाही. हे गुण त्याच्या चरित्राचा अविभाज्य भाग बनतात. उदाहरण, एखादा वृक्ष जेव्हा मोठा होतो तेव्हा सावली आणि फळे मागितली नसली तरी तो देतोच. तसेच नामाचा जप करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात सात्विक गुणांचीही फळे आपोआप लगडतात. ज्याच्याकडे क्षमा आणि शांती आहे तिथेच प्रत्यक्ष पांडुरंग निवास करतो. निष्कर्ष. सोपानदेवांच्या मते नामस्मरण हे केवळ शब्दांचं उच्चारण नसून ती एक जीवनपद्धती आहे, ज्यातून माणसाचे अंतर्बाह्य परिवर्तन होते आणि त्याला त्या चिदानंद रूपाची प्रचिती येते. या अभंगातून सोपानदेवांनी आपल्याला हाच संदेश दिला आहे की नामासारखे सोपे साधन दुसरे नाही, फक्त ते विश्वासाने आणि प्रेमाने घेतले पाहिजे. या अभंगात सोपानदेवांनी पौराणिक संदर्भांचा वापर करून नामाची ताकद सिद्ध केली आहे. गणिका पिंगला हिने केवळ पोपटाकडून राम नाव ऐकले किंवा घेतल्यामुळे तिचा उद्धार झाला. हे दर्शवते की नाम हे पापांचा नाश करणारे आहे. प्रल्हाद, ज्याला हिरण्यकश्यपूने अनेक त्रास दिले, पण नारायण नामाच्या बळावर देवाने खांबातून प्रकट होऊन नृसिंह अवतार त्याचे रक्षण केले. बळीराजा, ज्याच्या दातृत्वामुळे आणि भक्तीमुळे भगवान विष्णू स्वतः त्याच्या दारावर द्वारपाळ म्हणून उभे राहिले. परीक्षित, ज्याला सात दिवसात मृत्यू येणार होता, पण त्याने श्रीमद भागवत श्रवण आणि नामस्मरण केल्यामुळे त्याला मोक्ष मिळाला. संपूर्ण अभंगाचा सार. एक. परमात्मा हा चिदानंदरूप, चैतन्य आणि आनंद स्वरूप आहे. त्याचे स्वरूप डोळ्यांनी पाहायचे असेल तर आपल्याकडे पुण्याची शिदोरी असावी लागते. पूर्व पुणेशिवाय त्या ईश्वरी रूपाचा साक्षात्कार होत नाही. दोन. या भवसागरातून, संसारातून मुक्त होण्यासाठी रामनाम हा सर्वात सोपा मार्ग आहे. केवळ एकदा भावपूर्ण नामस्मरण केले तरी मनुष्य या मायेच्या जाळ्यातून तरून जाऊ शकतो. तीन. सोपानदेव काही पौराणिक उदाहरणे देऊन नामाची शक्ती स्पष्ट करतात. गणिका, जिने केवळ पोपटाच्या निमित्ताने राम म्हटले, तिचेही उद्धार झाले आणि तिला नेण्यासाठी विमान आले. ऋषीमुनी सनकादिकांसारखे थोर ऋषी सदैव नामाच्या लहरीत रंगून वैकुंठात वास करतात. भक्त प्रल्हाद, राजा परीक्षित आणि बळीराजा यांसारख्या अनन्य भक्तांचे रक्षण स्वतः श्रीपती विष्णू नेहमी करतात. चार. शेवटच्या चरणात सोपानदेव म्हणतात की जो मनुष्य अखंड नामस्मरण करतो त्याच्या अंगी शांती, दया, क्षमा आणि करुणा हे गुण आपोआप बाणतात. थोडक्यात, नामाचा नेम नियम पाळणाऱ्याच्या जवळ हे दैवी गुण सदैव वास करतात.
धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानोबा तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. राम कृष्ण हरी. नामस्मरण करा, आनंदात रहा.